देवेंद्र फडणवीस मला मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र साहेब मला माहित होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंच सुद्धा अटत नाही बैठकीमध्ये ठराव घेते वेळी काही जणांनी मत मांडलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी हो मराठा समाजाचे लोक सुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज भरतील याची माहिती आहे नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकतात ना अधिकार आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर बोरडं काढले आमची मान्य न्यायालयाने सांगितलं शांतते त्रस्त रोखं करा तरीही गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केले आणि ती तारीख तेवीसला घेतली सतरा तेराची अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शुकाराला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मग मला माहित होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मांजरी कापून नेली का ना एक इंच सुद्धा आटत नाही पण भावनिक लाट कायच ती ना देवेंद्र फडणवीसला बघा मला सगळा सोपडा साफ होईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार असं बोलला जातो केला ते कालच टी व्ही नाईनच्या बातमीत म्हणले ते काहीतरी त्यांचा ते लाईव्ह कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसतं इतकं अंतरवालीत बोलले आणि आंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता आंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहे माग पुढं काही नाही तुमची इडी काय ते लावलं ना का काय देश आय टी मी तयारी मी अंतरावली देऊन बसलो लोक दावाखान्यायच असं काय असलं भिवून पटकून जा ॲडमिट व्हा पोट दुखा म्हणा बरगड्या दुखात म्हणा शिर तुटली म्हणा तो वर मग स्वडता येत नाही नाही खात मला अटॅक येऊ शकतो बीपी ले वाढू तुम्हाला मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरावली जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक आहे फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाक लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस